भुसावळ येथे जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न. भुसावळ येथे स्टार लॉन मध्ये प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे आयोजित कार्यक्रमात जागतिक महिला दिनानिमित्त व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सजीव देखावा व नाट्य सादर करण्यात आले होते. यात विविध महिला मंडळांनी नृत्य सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय भाऊ सावकारे व प्रतिष्ठा महिला मंडळाचे अध्यक्षा रजनीताई सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात भुसावळ सह विविध गावांमधील महिलांनी सहभाग घेतला होता. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजुळा.
असताना सुद्धा समाजसेवेमध्ये अत्यंत कार्य करत असलेले आमचे श्रद्धास्थान माननीय महामंडलेश्वर माननीय श्री जनार्दन हरिजी महाराज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपण सगळ्यांना विनंती करते, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करा आणि आपल्या समोर करणार आहेत. अनघा कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये आपण आता ध्वज पथकाचे संचलन बघत आहोत. राष्ट्र सेविका समिती भुसावळ शाखेद्वारा हे प्रस्तुत होत आहे.